नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला अतिशय प्रभावशाली एक सेवा करायची आहे, जी सेवा आहे तारक मंत्राचे तीर्थ, तारक मंत्राचे अनुष्ठान आपल्याला करायचे आहे. आता हे अनुष्ठान आपल्याला अकरा दिवसाचे, सात दिवसाचे, तीन दिवसाचे किंवा तुम्ही एक दिवसाचे सुद्धा करू शकता. तर आता हे स अनुष्ठान आपल्याला कसं करायचं आहे, संकल्पयुक्त ही सेवा कशी करायची, तारक मंत्राचे महत्त्व काय आहे, तारक मंत्राचे तीर्थ आपल्याला कसे तयार करायचे आहे, याचे नियम काय आहेत हे पाहूया. बघा मंडळी, तुमच्या खूप जटिल समस्या आहेत, त्या काही केल्या सुटत नाहीत. तुमच्या किंवा घरातील कुणालाही दीर्घ आजारपण आहे, शिक्षणामध्ये अडथळे येतात, घरात सततची भांडणे होतात, खूप कष्ट करून सुद्धा व्यवसाय नीट चालत नाही, नोकरी मिळत नाही, अशा अनेक अनेक समस्यावर एकच जालिम उपाय म्हणजे हे तारक मंत्राचे अनुष्ठान करणे. बघा मंडळी, जर आपल्याला स्वामी दत्त जयंतीपर्यंत चार तारखेपर्यंत जर आपल्याला ही सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही कधीही, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता ही सेवा कशी करायची आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि जर तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत अकरा दिवसाचं जर हे अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला सुरुवात करावी लागेल तेवीस तारखेला, म्हणजे रविवारपासनं तुम्हाला ह्या अनुष्ठानाला सुरुवात करावी लागेल. आणि जर तुम्हाला सात दिवसाचं अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला अठ्ठावीस तारखेपासून ही सेवा या सेवेला सुरुवात करावी लागणार आहे. बघा मंडळी, अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेने खूप जणांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. मला सुद्धा या सेवेचा खूप छान अनुभव आलेला आहे. बघा, माझ्या घरामध्ये जर कधी खूप नेहमी सतत सतत जर आजारपण सुरू असेल असलं किंवा मुलं खूप चिडचिड करत आहेत, त्यांचा अभ्यासामध्ये मन सुद्धा लागत नसेल, त्यावेळेस सुद्धा मी ही सेवा करते आणि याचा मला स्वतःला खूप छान अनुभव आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, नक्की तुम्ही हे एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा याचा नक्कीच अनुभव येईल. बघा मंडळी, या तारक मंत्राच्या अनुष्ठानामुळे तुम्हाला तुमच्या समस्येमधून शंभर टक्के मार्ग मिळतोच. पण बघा, कुठलीही सेवा करत असताना ती संकल्पयुक्त सेवा करणे हे खूप महत्त्वाचे असते. आता संकल्पयुक्त सेवा करणे म्हणजे काय, तर एखादी सेवा हाती घेतली, ती सेवा ठरलेल्या वेळी, ठरलेल्या जागी, ठरल्याप्रमाणेच करणे, त्यात बाधा अडथळा न आणणे, सेवा मध्येच न थांबवणे व ठरलेल्या दिवसात सेवा पूर्ण करणे म्हणजेच संकल्पयुक्त सेवा. आता संकल्पयुक्त सेवा केल्याने आपण जी काही सेवा करत आहोत त्या सेवेशी आपण प्रामाणिक राहत असतो आणि नियम पाळून जर आपण सेवा केली तर अशी सेवा लवकर फलद्रूप होत असते. आता तुम्ही बघा, दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, तर त्या अगोदर आपल्याला ज्या दिवशी आपण सेवा सुरू करणार आहोत त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी आपल्याला जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन तिथे जाऊन आपल्याला एक नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन जायचं आहे आणि तिथे आपल्याला त्यांना संकल्प करायचा आहे. संकल्प म्हणजे आपल्याला त्यांना साकडं घालायचं आहे की महाराज, दत्त महाराज, मी तुम मी ही संकल्पयुक्त ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे. अकरा दिवसाचं असो, सात दिवसाचं, तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं तुम्ही तिथं सांगायचं आहे आणि निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा करून घ्या असं त्यांना साकडं करायचं आहे. आणि ते नारळ आणि ते फूल आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आता बघा, जर तुमच्याजवळ केंद्र नाही आहे, दत्त महाराजांचं मंदिर नाही आहे, तर आपल्या देवघरामध्येच आपल्याला हे नारळ आणि खडीसाखर आणि फूल ठेवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा करायच्या अगोदर किंवा कुठलीही सेवा करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असायलाच पाहिजे. आणि छोटासा का होईना पण एक फोटो आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो नक्की घेऊन या आणि नंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करायच्या अगोदर पूज काही पूजा मांडणी करायची असते का, तर असं काहीही नाही. ही सेवा करण्यासाठी काहीही पूजा मांडणी करायची गरज नाही. आपण आपल्या देवघराच्या समोर बसूनच ही सेवा करायची आहे. आणि आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. जर थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, एक ताम्हण घ्यायचं, एक पळी पेला पाणी घ्यायचं आणि आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला दोन पळ्या पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या, एक फूल घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला महाराजांना देवाच्या समोर बसून आसन घेऊन बसायचं आहे आणि नंतर महाराजांना आपल्याला सांगायचं आहे, आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं, आपली जी काही समस्या आहे ती सांगायची आहे, ज्याच्यासाठी आपण किती दिवसाचं अनुष्ठान करतो हे सुद्धा सांगायचं आहे. आणि संग सांगत असताना, संकल्प करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, म्हणायचं आहे पण म्हणताना मी ही सेवा रोज अखंड करेल असं म्हणू नका, कारण सेवा करताना खूप अडचणी येतात. स्त्रियांना मासिक धर्म येतो, सुतक येतं किंवा गावी जावं लागतं, इतर काही अशा अडचणी अशा वेळेस येतात. तर अशा वेळेस अखंड करेन असा संकल्प नाही करायचा. संकल्प करताना मी हा मी हे तारक मंत्राचं तीर्थ यथाशक्ती यथाकालेन सेवा करील आणि माझ्या जसं जमेल तसं, जेवढं जमेल तसं रोज मी ही सेवा करेल असं आपल्याला म्हणायचं आहे. माझी ही ही समस्या निर्विघ्नपणे तुम्ही पूर्ण करून घ्या आणि ते पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. नंतर परत दोन पळ्या पाणी टाकून पा तामणामध्ये सोडायचं. हे पाणी तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला आपल्याला घालायचं आहे. आणि बघा, हे पारायण करताना आपल्याला एक आपल्याप्रमाणे एक वेळ ठरवून घ्यायची आहे. त्याच वेळेला दररोज एकच जागा आणि एकच वेळ ठरवून घ्यायची आणि त्याच ठिकाणी बसून त्याच वेळेला दररोज आपल्याला हे अनुष्ठान करायचं आहे. आणि ही सेवा करत असताना शक्यतो देवघरासमोर स्वामींच्या समोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता हे अनुष्ठान कसं करायचं तर बघा, आपल्याला देवासमोर आसन घेऊन बसायचं आहे आणि नंतर आपल्याला एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आहे, एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. पेला घ्या, तांब्या घ्या, तुम्ही घेऊ शकता आणि स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला हात ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र काय आहे वरती स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. हा तारक मंत्र पूर्ण आपल्याला एक वेळेस म्हणणं झाला की असं आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. मोज मोजण्यासाठी तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता, खडीसाखरेचे खडे अकरा घेऊ शकता. जे अकरा वेळेस एकवीस वेळेस आपल्याला हे तारक मंत्र म्हणायचं आहे. शक्यतो अकरा वेळेस हा तारक मंत्र म्हटला जातो. तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हणेपर्यंत हात आपला पाण्यावरच ठेवायचा आहे. आणि नंतर आपल्याला हे तीर्थ अभिमंत्रित झालेलं तीर्थ असतं, अतिशय प्रभावी असं हे तीर्थ असतं. तर हे झाल्याच्या नंतर हे पाणी आपल्याला थोडंसं घरात शिंपडायचं आहे आणि घरातील सर्वांना द्यायचं आहे. आजारी व्यक्ती असो, कोणी व्यसनाधीन करणारे असो, त्यांना तर अतिशय प्रभावी असतं हे तीर्थ. त्यांना खूप जणांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. खूप जणांची दारू काही जे व्यसन असतात तर ते व्यसनसुद्धा सुटलेले आहेत. नक्की तुम्ही करून बघा. नंतर हे पाणी जेवढं आपल्याला पेलं जाईल तेवढंच पाणी घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाही, कारण हे पाणी फेकलं जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरात जेवढे मेंबर आहेत, जेवढे पिऊ शकतील तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे बघा, आपल्याला एक अगरबत्ती लावायची आहे, पेलाभर पाणी घ्यायचं आहे, देवाच्या समोर बसायचं आहे, अगरबत्तीची रक्षा त्या पाण्यात पडेल अशा प्रकारे अगरबत्ती ठेवायची आहे आणि अकरा वेळेस हात जोडून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर म्हणल्याच्या नंतर ती अगरबत्तीचं जी रक्षा असते ती थोडीशी रक्षा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून सुद्धा हे पाणी आपल्या सर्व घरातील सर्वांना द्यायचं आहे. पण बघा, आजकाल ना अगरबत्ती ह्या केमिकलच्या असतात, त्यामुळे अगदी छोटीशी चिमूटभर अगरबत्तीची रक्षा जरी त्यामध्ये टाकली तरीही चालेल. किंवा तुम्ही अगोदरची हात पाण्यावर हात ठेवून जी पद्धत आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे तीर्थ करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मंडळी, हे जे आपण तारक मंत्राचे तीर्थ करत आहोत ते तीर्थ करत असताना पाणी घेऊन बसणं हे खूप गरजेचं आहे. कारण बघा, पाणी हे सर्व प्रकारच्या लहरी शोषून घेण्याची ताकद पाण्यामध्ये असते आणि हे तारक मंत्राचं तीर्थ पठण जेव्हा आपण करत असतो तर त्यावेळेस आपल्या शेजारी एक सकारात्मक लहरी तयार होत असतात आणि या लहरी या पाण्यामध्ये शोषल्या जातात आणि त्यामुळे याच्या पठणामुळे हे तयार झालेलं हे जे तीर्थ असतं हे अतिशय प्रभावी असं तीर्थ असतं. आणि ही सेवा करताना काही नियमांचे पालन सुद्धा आपल्याला करायचे असते. आता मग पा नियमांचे पालन म्हणजे बघा, आपल्याला हे तीर्थ आपण अकरा दिवसाचं अनुष्ठान करत आहोत, सात दिवसाचं, तर या दिवसामध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही.
कुणाचीही निंदा नालस्ती आपल्याला करायची नाही, कुणाशीही भांडण करायचं नाही, कटकटी करायच्या नाहीत. त्याचबरोबर मासिक धर्मात, सुतकात आपल्याला हे पारायण करता येणार नाही. आता उद्यापन, तरी उद्यापन असं या पारायणाचं काहीही नसतं, या अनुष्ठानाचं असं काही नसतं. तुमच्या इच्छेनुसार जर तुमची इच्छा असेल तर एखाद्या गरजूंना तुम्ही अन्नदान करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंतीनिमित्त आपल्याला अकरा दिवसाचं, सात दिवसाचं, तुम्ही एकवीस दिवसाचं हे तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.